पाय निघाला निघला या दोन चार वर्ष जेवढे लग्न झालेत ना महाराज पुरीचा बाप खिशात हातच घाली ना सनाट काढी तो कार्यालयात भरपूर जवा लय दिसा नालाय सापडलाय हरा आणि पोऱ्याचा बाप हातात धोतार धरून पोरं पाहून वाढा रे पोर बापाच्या दारात आहे ना अशी रांग लागणार आहे दोन तीन वर्षात रांग मुलगी द्या मुलगी द्या मुलगी द्या फक्त तवर तुम्ही घरात राहिल्या पाहिजे नाही तर रांग लागायची अंगणात तुम्ही सापडायच्या धबधब्या दब खाली <laughs> यावं लागतं आल्यावर जावं लागतं ती काळजीच नाही करायची पण भोग भोगल्याशिवाय सुटका नाही इथं आपण आता मा, मा हो आता भोगायचे संपले की आपल्याला जायचं पण कस जायचं उत्तर ऐका आता आता लय बारीके त्याची लावून देतो मग काय माणसं म्हणतील बो सोमवारी मिळाला म्हणजे पवित्र होता असा बावलाटपणा नाही करायचा मग तो एखाद करीत होता आता समजा मी ये येफटावाणी बोलतो मरायच्या टायमाला बोबील मागू शकतो त्याचं काय <laughs> असं नाही ते असं नाही काही लोक म्हणते त्यानं काशी केली काशीला जाणारी याडपट सुद्धा ध्यानात ठेवा काशीला याडपट धुना ध्यानात ठेवा काशीचा नियम असा आहे काशीला गेल्यावर परत गावात यायचं नसतं जिवंत असा नियम तो हे आपली तर कुडून उठलंय काशीला गेलो तो मी दाव्याचं खात नाही कानपाड फोडील काशी तर दावी तसं पण तुला जायलाच कोण सांगितलं होतं काशीला का ल माराय गेला सात आठ हजार रुपये बोराय गाई दुधाला कमी पडली आणि दोन्ही पोरं वायली निघली हीच काशी झाली काशी बर काशीचा हाऊस आपल्याला नाही हिला फक्त ट्रीप काढणारा बाबा भेटला पाहिजे बी लागलीच त्याला या, या हिन या हिन घेऊन निघली काशी काशी तर बाराव्यात देत ओवी मी वव्याप्रमाणे पाठ पर्यंत मोक्ष देऊन उदार होय किर काशी शरीर ते ठाई वेचकि जे मावलीची ओवी आहे बोगजगिरी नाही मग काय म्हणसं म्हणतो तो काशीला गेला पवित्र होता मरायच्या आटी सांगतो मरून सुद्धा आता पहिल्या कडवत घालतो माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा जरा आहे ऐका उगत मावळात पण नका करी जाऊ काही बी काही लोक म्हणले तो दिंडीत मिळाला हा तो आजारीच होता हे असं नाही जसं आता लोकांनी एक झटका काढलाय अटॅक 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 एज्युकेटेड लोक नीट आहे का अटॅक इज ए नॉट अ डिसीज अटॅक हा रोग नाही वाचता तर डॉक्टरला काय हवा तुम्ही अभ्यास काय झालं लोकांनी ठोक टाळा अटॅक काय येतो अटॅक म्हणजे काय एका मिनटस सांगतो तुम्हाला तुमच्या मनावर एखाद्या गोष्टीचा आघात जर झाला तर ती गोष्ट तुम्ही कुणापशी तरी बोलून दाखवली पाहिजे म्हणजे ती गोष्टीचं भांडवल कमी होईल आपल्या घराण्यातली इज्जत जाऊ नये म्हणून घरातली संकट माणसं स्वतःच्या अंगावर घेऊन जगतात काय मते उदाहरणार्थ एखाद्या माणसाची पत्नी लवकर गेली पत्नी लवकर गेली जाऊ नये आणि महिला मंडळ मरण्याच्या बाबतीत तुम्हाला सांगतो तुम्ही आम्हा घरावा आम्हाला पुढं घाला याचं कारण सांगतो तुम्हाला तुम्ही भांडे घासून जगू शकता धुनं धुवून जगू शकता तुम्ही नातू सांभाळून जगू शकता पहाडासारखी माणसं दीड दमडी त्या सुनबाईचा अपमान सहन करून जगू शकत नाही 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 कधीच नाही बैलाला हाक मारली तर बैल मागं वळत होता आणि टिकाव मारला तर खालून ढिकूळ निघत होतं एवढी ताकद असणारा माणूस दीड दमडी त्या सुनानं केलेला अपमान तो म्हातारा सहनच करू शकत नाही ज्या तऱ्याची बायको गेली मारा त्या माणसाचं जगणं खरं नाही आता ते फक्त म्हणायचं बरं आहे मजा नाही त्याच्यात एक सुना असू नाही तर एक सट असू त्यात मजा नाही एकाहत्तर असल्या तरी चालतील आणि एक्क्याण्णव असल्या तरी चालतील काय उपयोग नाही त्याचा महाराज बायको ईडी आंधळी कशी असू द्या पण त्या माणसाला औषध देणारी पाणी देणारी महिला मंडळ तुमच्यापैकी बऱ्याच जणींनी भावाच्या पुरी करेल असतील सुना केल्यात ना हा केल्या ना जिनं केली ती जी फक्त मुलाखत घ्या कस काय फक्त तुन झोडाय माणूस ना तिला तिला फक्त इचारा धाकट्याचं लगीन का तसा देवाला सोडीन पण करणार नाही ए, ए भावाची मुलगी ए भावाची मुलगी शक्यतो करायची टाळावीच कोणचं जर झुळत आला तर त्याला आता कीर्तन संपले फोन कर भाऊ तू तिकडे कोणला नाही दे नाही चालत महाराज काही झालं तर महिला म्हणलं ए काही झालं तर ए काही झालं तर महिला म्हणलं तो तिचा बाप आहे आपला भाऊ आहे असं कसं नाथ प्रेमाने तुटणार उद्या मुलीचं सासूचं भांडण झालं भाऊ मुलीचीच बाजू घेणार तो डायरेक्ट म्हणतो गुड्डीचा काय दोष नाही आपल्या बहिणीच्या डोक्यात वयामानानं फरक झाला हे तर गुड्डी गुड्डी खाशी गुड्डीची नाही अडचण पण माई गुड्डीच तिला नीट करीन यालाही गॅरंटी आहे माई गुड्डी साधी नाही कॉलेजला गेली तर आठ आठ दिवस पडून जायची पण कोणाला थांगपत्ता पत्ता लागून नाही दिला माया गुड्डी असं ते नाही जमत ते इथून पुढं रक्ताचे नाथे बिथे काही राहिलं नाही मार काय जे भाऊबंध आता भाऊबंध ते मेलेच सगळ्यांचे तुमचे माझे आणि मेले तेच बरं झालं भाऊबंध ते इतके नालायक तुमचे माझे जिवंत नीट जगून देती नाही त्यांच्याशिवाय जाता येत नाही खांदा मग जुने लोक पाच पोर का होऊन देम राम राम आपलीच टोळी महाराज आता फक्त खरेची आई मेली लोक फक्त कडक कपडे घालून निंडा त्यात खांदेकरी व्हायला माणस न राहिले महाराज भाऊबंद कपडे नाही ना आलाय का दोन बटणं काढित बायकूक बाजू तुझ्याकडे तू काढवा शेवटी महाराज आता प्रेत न्यायला रथ आल्याची पाहिजे आली रथ आता प्रेत रथ बनवलाय वाडा मिळाला भाऊबंद वारले काय काय राहिलंय तुम्हाला इंदुरीकरला काय हलकट म्हणायचे ते हलकट म्हणा पण ते खरंच आहे दहा वर्षापूर्वी मुलीचं लग्नाला मुलाला मुलगी पाहिजे फोन नव्हते आश्वीच्या बाजारात जर निरोप दिला तर पाहुणा गुरुवारी येत होता साखरपुड्याला शंभर पाहुणे पोरगी पाहायला आता दोन माणसं जातात पोरगी पाहायला पोराची आई पोराचा बाप वाडा मिळाला भाऊबंत वारली वरून पोराची आई म्हणती आम्ही आलो तो म्हण म्हणणं का बरं नाही तर भोंग्या होईल पुरीचा बाप म्हणला तुम्ही सुद्धा म्हण का ती पळून गेली ती कालच आली सापडून नाही तर अजून तमाशा होईल काय नाही रे महाराज सातशे वर्षापूर्वीचा अभंग आहे आजचा नाही हा अभंग कधीचा आहे सातशे वर्षपूर्वीचा ऐका कलीचे मैमान देते रिजलेशन गाथ्यामध्ये एकतीस कडव्याचा अभंग आहे एकतीस गाथ्यामध्ये दोन अभंग मोठा लेत एक अभंग एकतीस कडव्याचा आहे आणि एक अभंग एकशे एक कडव्याचा आहे पांडरंगा करू प्रथम नंबर एकशे एक कडवेत आणि ऐका कलीचे मैमान एकतीस कडवे एकदा उचका जे दोन हजार एकोणीस ला घडत आहे ते सातशे वर्षापूर्वी लिहून तुला असत्या शिरीजले जन मग कधी मारावं घ्या लिहून माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा आता पटाफटा सांगतो शुक्ल पक्ष असावं असं बोगच चालत नाही माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा शुक्ल पक्ष असावं उत्तरायण असावं आता बावीस तारखेपासून उत्तरायण लागले लागणारे आता सध्या दक्षिणाय अजून पंधरा दिवस आता बावीस बाराला उत्तरायन लागेल इथून पुढं मारणाऱ्यांची संख्या कमी या महिन्यात नाही मरतील लोक पुढच्या महिन्यात ही मागचीच सपाटी नाही <laughs> दिवाळी खाऊन देते हा माणसाचा मृत्यू दिवसा झाल्यावर असावा शुक्ल पक्ष असावं उत्तरायण असावं मरताना इंद्रिय टवटवीत असावात शरीराचं तापमान समान असावं आणि माणसाचा जठराग्नी प्रदीप्त असावा असं मोगजगिरी चालत नाही उद्या तुम्ही म्हणाली वाचायचं कुठं अध्याय नंबर आठ श्लोक नंबर चोवीस त्याच्यावर व्हाव्या मग एकानं मला कीर्तनात उभारावून विचारलं जर या सहा आटीत माणूस मरतो तो जर योग्य आहे तर हे मधीच मरतात यांचं काय हे गाथ्यात नाही ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे पृथ्वी म्हणा याला काही पुरावा आहे का एकच आई जगात अशी झाली एकच आई कथीनं आठ मुलांना जन्म दिला आठ पण एकही मुलगा स्वतःच्या स्तनाला लागलं नाही आणि एक सहा पोरं दीड तासाच्या पुढे जगली नाहीत ती आई दुबल्याची नव्हती कृष्णाची आई होती आई का बरं का कोणाचा मृत्यू कधी येईल सांगता येत नाही तुम्हाला तीन गोष्टी सांगा तुमचं मरण जिथं येणार तिथे येणार तुमचं लग्न जिच्याशी होणार तिथेशीच होणार आणि तुमचा जन्म जिथं होणार तिथंच होणार या तीन गोष्टीला चायनीज नाही ज्यांनी बळच लग्न केले गेले कचेरीत गेले ते मिठूनही मोकळे झाले लग्न तुमचं जिथं होणार तिथं होणार तुमचं मरण जिथं येणार तिथं ज्यांना असं चालणार नाही गरुडाच्या आईनं माय आईला मरण येऊ नये म्हणून झाडाच्या खोडीतलं पण यमती तर जाऊ जाऊन असला मला ही जागा होती गिरा यथका नव्हतो रावणाने प्रश्न उचलला होता ब्रह्मदेवाला माझा कोण असेल ती श्रीमंत पार्टी तगडी त्याला त्या एका ब्रह्मदेवानं सांगितलं ते नदीच्या कडीला मासे धरते तेव्हा तो आजावाई अ ते बी ना रावण भीपायशेवाली माणसं ही आडपट असते याडपाठ असतात म्हणून तर त्यांच्या पैसे असतात आणि त्याला लगेच दोन चार कार्यकर्त्यांना सांगितलं हे बाई क्वाटरला पैसे घ्या नळ्या नळ्या खा गाणं बिणं ऐका त्याचा गेम करा या नाईन्टी बिंटी हल्ली गाणे बिने ऐकले बाहेरला गेले आणि त्याला धरून नेलं मारून टाकायला यांनी त्याच्या पायाचा तोडला अंगठा अंग ठा पण हिलई प्यायला असलं म्हणून याला सुधारलं नाही मिळालं का काय याने दिलं पाण्यात टाकून की गेलं वाऊ अहो ते वाहून तर ते, ते आशिया नदीच्या कडाला अडकलं झाडाला पहाटी त्या नगरीचा मेलता राजा आणि त्या नगरीचा नियम असा होता सकाळी सापडन तो राजा दिवस उगताच दिसलं ना झालं राजा त्यानंच पोर केली बायकू रावणाची मग रावणाने जावाही बोलावला भांड्यात आणि मग लमाईपूरगी माशे जाणार होती मी राजाला दिली तुम्हाला वावळात पर्ण करून तोसे मी हाय तू या कार्यकर्ते त्यांचा परा हो मग हे गाथ्यात मृत्यू नाही जगामध्ये सहा मुलं जन्माला आईला आलीत पण स्तनातलं दूध पेले नाहीत हे कुणाचं मर आता हे बाकीचे जे मरण नाही फाशी घेणं ऍक्सिडेंट होणं औषध पिणं हा बावळा पण आहे आपल्याला माहित आहे ना आपण चोरून लाईट गेली मग खग्यात बोट घालायची काय कर आणि ऍक्सिडेंटचं जे प्रमाण आहे ना मरण्याचं हे मतारे माणसांचं कमी आहे तुम्ही अभ्यास केल लोक नुसते बोगस म्हणते लय माणसं ऍक्सिडेंट मार ऍक्सिडेंट मध्ये मरणारे औलादि अठरा ते तीसच येत जास्त आणि ह्या औलादी गाड्यांखाली का देत त्या जायलाच पाहिजे ती तशी गावाला अडचणच आहे ना मग ह्या औलादि का मारतात याला दोन कारण नाही स्पीड मापत नाही आणि चालवणारा नील नाही चार चार पोरं वखंडे घेऊन गाडीवर चालायचं आणि त्याच कोटरी पिऊन चालायचं देवाने तुम्हाला का ठेवावं हो। आणि हे मोटरसायकलवर हे तरुण कालटे जर मेले ना हे जाळले सुद्धा नाही पाहिजे महाराज वडे बिड्याला फेकून नाही का शिमेव दुधाची किटली वाळायच्या आत जो घरी येतो तो, तो दुधावर स्लॅप टाकतो <laughs> दुधाची किटली वाळायची आत जो दूध घालून घरी येतो तो दुधाव स्लॅब टाकितो आमची मंडळी कितल्याही सुरु ती गायी कापून जरी चारली या नालायकलला यांची प्रगती होत असती आता एवढंच जुन्या तुम्हाला मला अक्कल नसल्यामुळे आपण या अवलादिसाठी कमवून ठेवलंय आपल्या कष्टाची हार रविलला कदरच नाही ती आपल्यालाही जरी त्यात काय केलंय आम्ही केलं ते सांगायचं माझटून गेले आवला दि आपल्या पोरांना काय झालं सगळं फुकाट मिळालं इयर खांदायची नाही मोटर बसवायची नाही पाईपलाईन करायची नाही काय नाही काय नाही सगळं फुकाटी मिळालं उताटले ते सत्तरची पल्सर अकरावीला जातोय बारावीला सत्तरची प दहावीला चाळीस मुलं असले ना बोर्डाला परीक्षेला तर तीस मुलं गाडीवर येतात एवढी परिस्थिती सुधारली माझटून गेले पोरं चार चार मॉकांडी बसवायचे सत्तरची पल्सर दहाचा मोबाईल दोन अडीच हजाराचा पायात बूट वरून बापानं शंभर द्यायचे पेट्रोलला हिन शंभर द्यायची उलट्या पोराला म्हणायचं शंभर राहू दे त्याचं ऐकू नको त्याच त्याचं ऐकू नको तो, तो पहिल्यापासून तसाचे तो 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 त्याला मी नववीपासून पाहते मी जसा पाहते तसा तो मी म्हणून राहिले तुका नाही उलाटली कुठं त्यानं दुसरी केली असते <laughs> त्याचं ऐकू नको त्याला काही जमलं नाही <laughs> आता त्या औलादीला दिला सत्तरची ची पल्सर वरून शंभर पेट्रोलला वरून खर्चायला यायला शंभर करी। ती काला हरिपट अहो ते माझलं मग आता आपल्या ह्या पट्ट्यातल्या पोरांची संख्या धाब्यांवरची ह्या दोन चार वर्षात सगळ्यात जास्त जास्त झाली आपल्या औलादि माझल्या का म्हणून फुकाट आणि मग ह्या औलादीने आता आपल्या भागात एक नवीन पद्धत आणली या सगळ्या पट्ट्यात वाढदिवस साजरे करायची यांनी मी घरी नाही करायचे बाप नाही ना हे वड्याला सापडेला अवलादी ह्या यांचे वाढदिवस आता धाब्यांच्या पुढे डांबरीओ केक ठेवायचा चांगलं चौकडी त्याच्यावर सामुदायिक मुतायचं सगळ्यांनी एकत्र संगत चैन खोलायची ते मुतायचं आणि तो मुतन कि एकत्र करायचा आणि तो एकमेकाच्या तोंडात घालायचा आणि मग म्हणायचं हॅपी टू यू खरंय का खोटे खरंय का खोटे मूत पेते ते एकमेकाचं महाराज एकाला बंगली मान तिने गाड्या घेती आणि आईवरून सांगती सांग ती पप्पू येईल बरं का दरवाजा राज्या उडाठा पप्प्याची आई अंगणात बसवली पाहिजे पोर पोरदा रुपयाला तर आई म्हणते कुठं काही प्यात मानून ठोच फ्रीज फ्रीजमध्ये येत जाय त्याला सकाळी तू आता जग सुधराय निघली बाप नुसतं म्हणला मला इंद्रिकेच्या कीर्तना जायचंय बायला पाणी पाल आता अठरा वर्षाचा सांड आहे